हल्ल्याकडं आणि कशा पद्धतीने हे राजकारण सगळं कोणत्या दिशेला जाताना दिसतंय आज राज्यामध्ये जितेंद्र आव्हाडांवरील हल्ला हे विषयधार्य आहे एक प्रयत्न आहे की पुरोगामी विचार जो आहे मोडून काढण्याचा आणि धर्माच्या आधारावर राजकारण करण्याचा तुमचा प्रयत्न आहे अशा प्रकारची चुकी आहे ती म्हणजे अशा प्रकारचे हल्ले असे भार कृत्य करीत असतात आज दुधाला दर नाही यामुळं शेतकरी शेतकऱ्याचा आक्रोश सुरू आहे अकोलेमध्ये गेल्या चार तीस चाळीस दिवसापासून आंदोलन सुरू आहे दुग्ध विकास मंत्री किंवा सरकार याकडे जाणीव करून सरकार म्हणून काय कायमच मदत करावं लागते ज्या ज्या वेळेस अडचणी व्यवसायात त्यावेळेस मदत करावं लागते आत्तापर्यंत आम्ही गेलेली आहे फक्त ती वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे तुम्ही ठीक आहे पाच रुपये देणार अनुदान देणार परंतु पाच रुपये अनुदान देण्याकरता तीस रुपये हे त्यातील सगळ्यांनी दिले पाहिजे असा गंभीर करून जातो कोणता सहकारातला संघ तीस रुपये मीटरला देऊ शकतो असं जर पाहिलं तर त्यामध्ये खूप अडचणी मला दिसत आहेत म्हणजे तुम्ही वस्तुस्थितीशी निगडीत नाही म्हणजे तुम्ही मदत करायचं फक्त आवा आणता आणि अटी आशा घालतात की त्याच्यातून काहीच होणार नाही त्यामुळं शेतकरी दुःख खूप नाराज त्यामध्ये आहे त्याला पावडरला निर्यातीला भरीव मदत करणं हे महत्त्वाचं आहे आताची मदत तुटून ज्या मदत करून हा प्रश्न सुटणार नाही लोकसभेतल्या पराभवानंतर सुजयवी की आता कुठेतरी संगमनेरमधून लढण्याची त्यांनी तयारी दर्शवली किंवा तेव्हा तसं वक्तव्य केलं आहे ते उभे राहिले तर काय त्याचा परिणाम तेव्हा मोठ्याचं वाढतं लेखणी त्याचा छंद जो असतो तो कसं रावला पाहिजे किंवा त्याचा नाही तरी पालकांना पुरवलं पाहिजे लेकरांचा छंद आहे आणि दोन ठिकाणी म्हटले ते म्हटलंच तर छंद पुरवण्याकरता एकावेळी दोन्ही ठिकाणी वर्तवू शकत राहू शकतात बालकाचा छंद तर पुरा होईल